नमस्कार, शेखर चौसष्टच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. परवा एक बातमी वाचत होतो आणि ती होती वॉरन बफे संबंधात. वॉरन बफे या माणसाचा ट्रॅक मी एकोणीसशे नव्वद सालपासून ठेवतोय, म्हणजे जवळजवळ गेली चौतीस वर्ष. अगदी पहिल्यांदा या माणसाचं नाव एकदा वेगळ्याच संदर्भात ऐकलं होतं आणि म्हणून आजचा शेखर चौसष्टचा विषय वॉरन बफेची अमेरिका. वॉरन बफे असं म्हटलं की गेली कित्येक वर्ष आपल्याला सगळ्यांना तो जगातला एक अत्यंत नामवंत गुंतवणूकदार असा आहे आणि हेच चित्र आपल्या डोळ्यासमोर येतं. गुंतवणूक पंचायतन हे जे माझं पुस्तक आहे राजहंस प्रकाशनाने काढलेलं, ज्याची सध्या पंधरावी आवृत्ती सुरू आहे, त्या पुस्तकातलं सगळ्यात मोठं प्रकरण जर कोणावरती असेल छापील पानांच्या दृष्टीनं तर ते वॉरन बफेवरती आहे. आणि तुमच्यापैकी सगळ्यांना कल्पना आहे की गुंतवणूक पंचायतन हे पुस्तक असं आहे की त्याच्याविषयी दर आवृत्तीमध्ये मी सुधारणा करत गेलोय, त्याचा मजकूर बदलत गेलोय. आज वॉरन बफे जवळजवळ चौऱ्याण्णव पंच्याण्णव वर्षाचा आहे. चार्ली मुंगेर हा त्याचा ज्येष्ठ सहकारी जो सत्त्याण्णव वर्षाचा होता तो काही महिन्यांपूर्वी निधन पावला. पण या चौऱ्याण्णव पंच्याण्णव्या वर्षीही हा मनुष्य गुंतवणूक क्षेत्रात आजही पहिल्या इतक्याच उत्साहाने कार्यरत आहे. दर महिन्याच्या मे दर वर्षाच्या मे महिन्याच्या पहिल्या रविवारी त्याच्या बर्कशायर हाथवे या कंपनीची वार्षिक सर्वसाधारण सभा, ज्याला आपण मराठीमध्ये अॅन्युअल जनरल मीटिंग म्हणतो, अशी होते. काही हजार मंडळी ती सभा स्वतः प्रत्यक्ष जाऊन ऐकतात किंवा पाहतात. साधारणपणे आठ ते नऊ तास ही वार्षिक सर्वसाधारण सभा चालते. या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये जे नैमित्तिक दैनंदिन कायदेशीर काम असतं ते पहिल्या अर्धा पाऊण तासात उडवलं जातं आणि मग नंतर गुंतवणूकदार प्रश्न विचारत राहतात आणि हा माणूस उत्तर देत राहतो. आणि त्याचा आजपर्यंतचा ठाम विश्वास किंवा प्रतिमा अशी आहे की हा पक्का अमेरिकन आहे. म्हणजे जसं आमच्या डोंबिवलीकरांविषयी म्हणलं जातं की आम्हा डोंबिवलीकरांना डोंबिवलीचा जाज्वल्य अभिमान असतो आणि आम्ही बहुतांश सगळे born and brought up and died at Dombivli असे असतो, तसं वॉरन बफेचं अमेरिकेबद्दल आहे. त्याच्या कोणत्याही प्रश्नामध्ये कुठच्या ना कुठच्या तरी प्रमाणात या ना त्या स्वरूपामध्ये अमेरिकेचा संदर्भ येतो आणि म्हणून आजच्या शेखर चौसष्टचं वर्णन वॉरन बफेची अमेरिका असं केलं तरी मला नवल वाटणार नाही. वॉरन बफेच्या आयुष्याच्या गुंतवणूकदार म्हणून असलेल्या कारकिर्दीच्या नव्वद टक्के काळ असा आहे की ज्याची जवळजवळ पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के गुंतवणूक ही फक्त अमेरिका आणि अमेरिका स्थित कंपन्यांमध्ये आहे.
तो अलीकडच्या काळामध्ये जगातल्या इतर देशांमध्ये गेलाय, पण तो प्रभाव फार बेताचा आहे. भारतापुरेसा विचार करायचा झाला तर काही वर्षांपूर्वी बजाज ग्रुपच्या राहुल बजाज यांच्याच बजाज फायनान्स या कंपनीबरोबर त्यांनी काही प्रमाणामध्ये करारमदार केले होते आणि त्या माध्यमातून इन्शुरन्स क्षेत्रामध्ये त्यांनी भारतामध्ये काम करायचा प्रवेश करायचा प्रयत्न केला होता, पण तो काही फारसा इथं रमला नाही किंवा त्याला यश मिळालं नाही. गेल्या काही वर्षातल्या दोन तीन वार्षिक सर्वसाधारण सभांमध्ये उत्तर देताना त्यांनी असं म्हणलं होतं की भारतामध्ये गुंतवणूक करायला मला आवडेल आणि आता येणाऱ्या काळामध्ये ज्या कर्जरोख्यांच्या दृष्टिकोनातनं विचार केला जातोय आपल्या देशाचा, त्याच्यामध्ये तो येईल का अशी एक चर्चा आहे. परंतु तो कितपत येईल याच्याविषयी शंका असावी, कारण अगदी अलीकडच्या काळामध्ये दिलेल्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी असं म्हणलं होतं की एकंदरीतच जागतिक अर्थकारणाचं नूर आणि रूप पाहू जाता भारतामधली ही गुंतवणूक आता शेअर बाजारामध्ये अमेरिकेमध्ये लिस्टेड असते तेव्हा मग ती इथे घ्यावी का तिथे घ्यावी असा मी विचार करतोय आणि म्हणूनही वॉरन बफेची अमेरिका हा विषय घेतला पाहिजे. आणि याचं खरं कारण असं आहे की त्यांनी आत्ता एका मुलाखतीमध्ये शांतपणाने सांगितलं, त्याला विचारण्यात आलं की तुमचा इतका अमेरिका केंद्रित, ज्याला अमेरिका सेंट्रिक असं आपण हल्लीच्या मराठीत म्हणतो, असा दृष्टिकोन का असतो? आणि मला असं वाटलं की केवळ एक आर्थिक महासत्ता, केवळ एक गुंत जागतिक गुंतवणुकीची राजकीय राजधानी म्हणून अमेरिकेकडे तो पाहतोय का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आज मितीला तुमच्या माझ्या भारताचा जेव्हा जागतिक अर्थकारणामध्ये प्रभाव वाढतोय, जागतिक गुंतवणूक क्षेत्राकडे ज्याच्याकडे कधीही दुर्लक्ष करून चालणार नाही, कधीही हा शब्द महत्वाचा, असा अलीकडच्या काळातला देश म्हणजे भारत, असं ज्याचं वर्णन केलं जातं, तर अशा जी वॉरन बफेची अमेरिकेबद्दलची भूमिका आहे किंवा वॉरन बफेची जी अमेरिकेबद्दलची कारणमीमांसा आहे ती आपल्या देशाविषयी एक नागरिक म्हणून, एक गुंतवणूकदार म्हणून, एक ग्राहक म्हणून आपली असली पाहिजे का असं वाटलं. म्हणून शेखर चौसष्टचा आजचा विषय वॉरन बफेची अमेरिका. वॉरन बफेची अमेरिका असं म्हणताना वॉरन बफेने सांगितलं की तो अमेरिकेतच का गुंतवणूक करण्याला प्राधान्यक्रम देतो किंवा पसंत करतो, याचं सगळ्यात महत्वाचं कारण तो असं सांगतो की अमेरिकेचा जर आजपर्यंतचा इतिहास जर पाहिला तर अगदी सुरुवातीला अमेरिकेच्या स्वातंत्र्य युद्धाच्या आधीच्या काळामध्ये जेवढ्या काही अमेरिकेच्या भूभागावरती, भूमीवरती लढाया झाल्या तो अपवाद वगळला तर अमेरिकेच्या संपूर्ण इतिहासामध्ये त्या लढाया आणि नंतरच्या अलीकडच्या काळामध्ये त्यांच्या ट्विन टॉवरवरती झालेला दहशतवादी हल्ला या दोन घटना सोडल्या तर अमेरिकेच्या भूभागावर कधीही युद्ध झालेलं नाही. वॉरन बफे असं म्हणतो की युद्ध ही दिसायला लष्करी घटना असते, पण युद्ध हे सामाजिक विपरीत परिणाम करते, युद्ध ही विपरीत आर्थिक परिणाम करते, युद्ध ही विपरीत सामाजिक आर्थिक याच्याबरोबर राजकीय परिणाम करते आणि युद्ध हे अत्यंत वादळी आर्थिक आणि राजकीय सुधारणांना आणि बदलांना वाव देते. हे गुंतवणूक क्षेत्राला पोषक नसतं.
परंतु ज्या वेळेला तो म्हणतो की वॉरन बफे म्हणतो की अमेरिकेच्या भूभागावरती असं काही झालेलं नाही, या निमित्तानं तो असं तर सांगत नाही ना की ह्या युद्ध त्यांच्या भूमीवरती झालेली नाहीत म्हणून त्यांच्या धोरणामध्ये सातत्य आहे. म्हणजे जसं नंतर फ्रँकलिन रुझवेल्ट न्यू डीलच्या काळामध्ये म्हणत असे अमेरिकेचा माजी राष्ट्राध्यक्ष की अमेरिका श्रीमंत आहे म्हणून अमेरिकेचे रस्ते चांगले आहेत अशातला भाग नाही, अमेरिकेचे रस्ते चांगले आहेत म्हणून अमेरिका श्रीमंत आहे. मग इथे जे लॉजिकल डिस्ट्रीब्युशन आहे किंवा इथे जे लॉजिस्टिक आणि डिस्ट्रीब्युशन आहे तो अर्थव्यवस्थेचा कणा असतो का? ज्या ज्या वेळेला युद्ध होतात त्या त्या वेळेला साहजिकच पहिलं केंद्र हे वाहतुकीची आणि दळणवळणाची साधनं असतात. युद्धच झालं नाही त्यामुळे ती इंटरप्ट झाली नाही. मग एखादी टेक्नॉलॉजी आउटडेट झाली म्हणून ती मला बदलायला लागणं, एखादा रस्ता जुना झाला म्हणून तो मला बदलायला लागणं, याचं कारण याला हे करायला तुम्हाला वेळ मिळतो. परंतु युद्धात जेव्हा आकस्मिक नुकसान होतं तेव्हा खर्च करायची क्षमता म्हणूनही मर्यादा येते आणि कालपर्यंत सुरू होता आता नाही अशी अवस्था होते. पण युद्धच झालं नाही तर ते होत नाही. याचा सातत्यपूर्ण पाठिंबा अमेरिकेच्या व्यवस्थेला असतो असं त्याला म्हणायचंय का, याचा विचार करू. तो जेव्हा वॉरन बफेची अमेरिका असं म्हणतो त्याचं एक दुसरं कारण आहे. तो असं म्हणता की अमेरिकेची भौगोलिक परिस्थिती लक्षात घ्या. म्हटलं तर ती धोक्याची आहे, पण म्हटलं तर ती तोट्याची आहे. पण अमेरिकेच्या आर्थिक सामर्थ्यामुळे, अमेरिकेच्या लष्करी सामर्थ्यामुळे, अमेरिकेच्या अनेक बाजूनी असलेला समुद्र किनारा ही अमेरिकेचं संरक्षण कवच आहे. हा, आता वा-, समुद्रामध्ये जे बदल होतात, समुद्रामध्ये जी चक्रीवादळं होतात त्याच्यामुळे जो काही परिणाम होईल तो होईल. आजूबाजूला इतका मोठा समुद्र किनारा असल्यामुळे हवामानाच्या दृष्टिकोनातनं जे बदल होतात त्यालाही तोंड द्यावं लागेल. परंतु निदान मी मगाशी म्हणलं तशी लष्कराची गणितं नसतात. मग भारतालाही आज मोठा समुद्र किनारा आहे, परंतु आपल्या आजूबाजूला जे असलेले देश आहेत तेथे गमतीची गोष्ट लक्षात येते. आज बांगलादेशवरती चीनचा असलेला प्रभाव, आज श्रीलंकेच्या बंदरांवरती असलेला चीनचा प्रभाव, आज ब्रह्मदेश किंवा म्यानमारच्या बंदरांवरती असलेला प्रभाव, आपल्या बाजूला लागून असलेल्या पाकिस्तानचीही असलेली बंदरं, यातनं आपल्या देशाला संधी नाही तर संकट निर्माण होतात. आणि म्हणून आपलं वर्चस्व निर्माण करण्याकरता आपल्या आरमाराला, आपल्या नौदलाला अलीकडच्या काळामध्ये काही आक्रमक आणि ठोस भूमिका घ्यावी लागते का? मग या दृष्टीने तो जसं त्याची अमेरिका म्हणतो तसं आपण आपला भारत म्हणून बघू शकतो का, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आजचा शेखर चौसष्टचा विषय वॉरन बफेची अमेरिका. तुमच्या असं लक्षात येईल की शेवटी तुम्हाला कृतीतून दाखवावं लागतं की मी महासत्ता आहे किंवा मी महासत्ता होऊ इच्छितो. मग अशी प्रक्रिया आज भारतामध्ये सुरू आहे का याचा विचार करू. याला राजकीय रंगसंगता देऊ नका, पण राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणून जरूर पहा.
मी मगाशी म्हटलं ही भौगोलिक परिस्थिती आपल्याकडे पुष्कळदा आहे, पण अलीकडच्या काळामध्ये आपण जे एक उदाहरण वाचलं, आपल्या सगळ्यांनी वाचलंय, ते ह्याच्या आधी कधीही घडलं नव्हतं, हे लक्षात घेऊ. कदाचित शेखर चौसष्ट किंवा बाजार गप्पांच्या आधीच्या भागामध्ये ह्याचा ओझरता उल्लेख झाला असला तर माफ करा. तुमच्या असं लक्षात असेल की काही आठवड्यांपूर्वीची घटना आहे, आपल्या प्रिंट मीडियामध्ये ती छापून आली होती की चीनमधनं एक जहाज निघालं, त्यांच्या प्रोॲक्टरसाठी लागणारे काही भाग पाकिस्तानकडे ते जायचं होतं त्याच्यामध्ये होते. काही शंका वाटल्यामुळे त्याच्या प्रवासामध्ये ते जेव्हा मुंबई बंदराच्या आसपास पोचलं त्यावेळेला आपण ते विमान जहाज जप्त केलं, तो माल इथे उतरवून घेतला आणि ते रिकामं जहाज पुन्हा चीनला पाठवून दिलं. ही घटना आपण आपल्या आरमाराकडे, आपल्या नौदलाकडे केवळ संरक्षणाची बाजू म्हणून न बघता आपल्या व्यापाराची आणि राष्ट्राच्या अस्तित्वाची गरज म्हणून बघतो का? आणि या एका उदाहरणातनं आपण जगाला संकेत देतो का की आम्ही आमच्या आर्थिक हिताचं संरक्षण करायला समर्थ आहोत, आम्ही आमच्या लष्करी हिताचं संरक्षण करायला समर्थ आहोत, जे अमेरिका गेली अनेक वर्ष करते. वॉरन बफेची अमेरिका आणि आपला भारत याच्यामधलं हे साम्य आहे का याचा विचार करू. म्हणून आजचा विषय वॉरन बफेची अमेरिका. कारण वॉरन बफेच्या अमेरिकेचं दुसरं वैशिष्ट्य आहे, अमेरिकेच्या डोक्यावर कॅनडा आहे. तो देश म्हणून जरी वेगळा असला तरी बाकीच्या दृष्टीने तो अमेरिकेचा अंकित आहे. अमेरिकेच्या खाली लागून जो असलेला देश आहे तो अमेरिकेच्या विरुद्ध बापजन्मात जाऊ शकत नाही. म्हणजे या संरक्षित भूमिकेमध्ये त्याला सातत्य अभिप्रेत आहे. मग भारताला जर उद्या महासत्तेच्या दृष्टीनं प्रवेश करायचा असेल, प्रवास करायचा असेल, तर मग अशी एक जबाबदारी मी मगाशी म्हणलं तसं बांगलादेश मला ती संधी देईल का माहिती नाही, नेपाळ ती मला संधी देईल का माहिती नाही, म्यानमार ती संधी मला देईल का माहिती नाही, पाकिस्तान मला ती संधी देईल का माहिती नाही, श्रीलंका मला ती संधी देईल का माहिती नाही. आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये भारतीय आरमारानं, भारतीय नौदलानं पाठलाग केला, पार लाल समुद्रापर्यंत पोचले आणि आपली जहाजं सोडवली किंवा चाचांना पिटाळून लावलं. हे संकेत देणं हा एका वेगळ्या पद्धतीचा सर्जिकल स्ट्राईक असतो का याचा विचार करू. आणि म्हणून वॉरन बफेच्या अमेरिकेचं गणित लक्षात घ्यावं लागतं का? कारण कोणतंही अर्थकारण, कोणतंही गुंतवणूक हे या अशा दीर्घकालीन धोरणातनं दिलेल्या छोट्या छोट्या पावलातनं घडत असतं. आणि म्हणून आजचा विषय वॉरन बफेची अमेरिका असं होतं. आणि मग असं जेव्हा तुम्हाला सातत्य मिळतं त्यावेळेला जेव्हा आपण इंग्रजीमध्ये म्हणतो की known devils are better than unknown god, असे फायदे तुम्हाला गुंतवणूक क्षेत्र देता येतं का? आणि मग यातून वॉरन बफेच्या एका बर्क बर्कशायर हॅथवेच्या एका शेअरची साडेचार लाख डॉलरपेक्षा जास्त रकमेनं शेअर बाजारामध्ये उलाढाल होऊ शकते का? मग साहजिक मनामध्ये असं येतं की जशी ती वॉरन बफेची अमेरिका आहे तसं जर माझं एक केंद्र गुंतवणुकीचं म्हणून, अर्थकारणाचं म्हणून, राजकारणाचं म्हणून, समाजकारणाचं म्हणून मी करणार असेल तर मग त्या वॉरन बफेच्या बर्कशायर हॅथवेची सुरुवात उदाहरण माझ्या देशामध्ये असू शकेल का?
आज माझ्या देशाच्या एल आय सीची ती क्षमता आहे का? बाजारामध्ये नोंदणीकृत नसेल पण टाटा सन्स या कंपनीची ती समा उपयुक्तता किंवा क्षमता आहे का? आणि क्षमता असेल तर ती सिद्ध कधी होणार किंवा त्या दृष्टिकोनातनं आपण वाटचाल करणार का, याचा विचार करणं म्हणून वॉरन बफेची अमेरिका आहे. अमेरिका हा देश म्हणून, अमेरिका हा भूगोल म्हणून किंवा वॉरन बफे एक गुंतवणूकदार म्हणून मी पाहत नाही, तर वॉरन बफे एक धोरणकर्ता आणि त्या धोरणकर्त्याच्या भूमिकेतनं त्यानं निर्माण केलेलं चित्र याच्यामध्ये तुमचा माझा भारत कसा बसवता येईल हा विचार करायचा. म्हणून शेखर चौसष्टचा आजचा विषय वॉरन बफेची अमेरिका. अर्थात वॉरन बफेची अमेरिका म्हणताना एक दुसरी गोष्ट लक्षात घ्यावी लागते आणि त्या दृष्टीने आपण वाटचाल करतोय का हे कल्पना करू. आणि कदाचित या व्हिडिओचा हा समारोपाचा मुद्दा. वॉरन बफे असं म्हणतो की मी अमेरिकेतच का गुंतवणूक करतो किंवा अमेरिकाच मी प्रिफर का करतो? तो म्हणला मी अमेरिकन नागरिक आहे. तो अनेकदा म्हणलाय मी अमेरिकेत जन्माला आलो या परत मी भाग्यवान आहे, याचं दुसरं उत्कृष्ट उदाहरण नाही. अजून काय पुरावा देऊ, मी भाग्यवान होतो म्हणून तर अमेरिकेत जन्माला आलो, असं तो आज वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी म्हणतो. तो म्हणतो मी अमेरिकेमध्ये व्यवहार करतो, मी अमेरिकन नागरिक आहे, त्यामुळे अमेरिकन डॉलर हे माझं पेमेंट आहे, अमेरिकन डॉलर हे माझं माध्यम आहे. आणि अमेरिकन डॉलर याला आज जागतिक अर्थकारणामध्ये पर्याय नाही असं त्याचं म्हणणं आहे. तो म्हणतो कोणत्याही परिस्थितीमध्ये जेव्हा मंदी येते त्यावेळेला गुंतवणुकी क्षेत्रातनं जो पैसा काढून घेतला जातो तो एकतर सोन्यामध्ये दिला जातो किंवा तो एकतर अमेरिकन डॉलरमध्ये गुंतवला जातो. म्हणजे ज्याला आपण पर्यायी गुंतवणुकीची क्षेत्र म्हणतो तो म्हणला सोनं आणि अमेरिकन डॉलर आहे आणि सोन्यामधली सगळ्यात मोठा साठा हा अमेरिकेकडे आहे, रिझर्व्ह बँक फेडरल बँकेकडे आहे. म्हणजे तो म्हणला पर्यायानं ती अमेरिकन अर्थव्यवस्था आहे. आज एक भारत म्हणून, आज आपला देश म्हणून ज्या वेळेला डिजिटल रुपया जगातले पंचवीस देश मान्य करतात असं म्हणतो, मग आपली त्या दृष्टीनं वाटचाल आहे का असं म्हटलं. आणि म्हणून म्हणताना शीर्षक छोटं असावं असं म्हटलं जातं, म्हणून जरी नुसतं वॉरन बफेची अमेरिका असं म्हटलं तरी सुद्धा वॉरन बफेची अमेरिका तसं तुमचा माझा भारत असं निर्माण करता येऊ शकतं का, याचा कुठेतरी केलेला एक मुक्त विचार थोडा स्वप्नील असेल, परंतु तो विचार करणं आवश्यक आहे का? शेवटी जसं म्हटलं जातं की not failure but a low aim is crime. म्हणून आजचा शेखर चौसष्टचा विषय वॉरन बफेची अमेरिका. मनपूर्वक धन्यवाद.